नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सात ऑगस्ट. दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता वीस प्रश्न घेऊन असतो. मित्रांनो, आज थोडंसं उशीर झाला आहे मित्रांनो, काही कारणास्तव. जर आपण नवीन असेल तर चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, dhyasvardichaacademy हा एक एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मराठी भाषेमध्ये सर्व CurrentAffairs मिळावे, जेणेकरून तो कोणतीही परीक्षा देऊ दे त्याला परिपूर्ण मदत व्हावी. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे वीस प्रश्न. कालचा प्रश्न असा होता, अलीकडे जगातील सर्वात मोठा आठ पॉईंट आठ तीव्रतेचा भूकंप कोणत्या देशात आला आहे? याचं उत्तर होतं रशिया. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, सत्यपाल मलिक यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाचे माजी राज्यपाल होते? मित्र हो, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर आहे मित्र हो, जम्मू काश्मीरचे ते राज्यपाल होते. आपण जर पाहायला गेलं, बिहार, जम्मू काश्मीर, गोवा आणि मेघालय या राज्यांचे ते राज्यपाल होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, निधन त्यांचं पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस वयाच्या एकोणऐंशी वर्षी झालं. जन्म चोवीस जुलै एकोणीसशे सेहेचाळीस उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यात त्यांचं काय झालं मित्रांनो, जन्म झालेला आहे. ठीक आहे, हां, ते राजकीय कार्य कार्य कारकीर्द विद्यार्थी नेते म्हणून सुरुवात, उत्तर प्रदेश विधानसभेचे सदस्य, लोकसभेचे खासदार, राज्यसभेचे खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि खासियत काय, जो पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसचा जो निर्णय झाला, जो तीनशे सत्तर कलम हटवण्याचा, त्यावेळेस ते काश्मीरचे राज्यपाल होते. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, चलो दुसरा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, सध्याच्या टिंबटिंब माहितीप्रमाणे, सध्याच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या माहितीप्रमाणे पर्यटन अर्थव्यवस्थेत भारताचा जागतिक क्रमांक कोणता आहे? मित्रांनो, भारताचा जागतिक क्रमांक आठवा आहे, लक्षात ठेवा. पहिला यू एस ए, दुसरा चायना, तिसरा जर्मनी, चौथा जपान, पाचवा यू के युनायटेड किंगडम, सहावा फ्रान्स, मेक्सिको सातवा आणि आपला देश भारत आठवा देश आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, तिसरा पाहतोय आपण, छावा राईड ॲप कोणते कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? मित्र हो, छावा रा छावा राईड ॲप कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर ते राज्य आपलं राज्य Maharashtra राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. ॲप ओला आणि उबेर सारख्या खाजगी ॲप्सना टक्कर देण्यासाठी आणले जात आहे. उद्देश प्रवाशांना सुरक्षित आणि विश्वासार्ह प्रवास सेवा देणे आणि वाहन चालकांना सन्मानजनक कमाईची संधी उपलब्ध करून देणे. मित्रांनो, हे जे संचालन करणार आहेत हे ॲप एस टी महामंडळाद्वारे चालवले जाणार आहे. या ॲपमध्ये बस असतील, रिक्षा असतील, टॅक्सी असतील, ई बस यांचा समावेश असेल. आणि असं म्हटलं जातं की इतर गोष्टींपेक्षा खाजगी ॲपपेक्षा हे स्वस्त असावं. ठीक आहे, ओके. नेक्स्ट चौथा प्रश्न, दिशोम गुरु म्हणून ओळखले जाणारे झारखंड व झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक कोण होते? मित्र हो लक्षात ठेवा, तर ते शिबू सोरेन होते. एक आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक आणि दिशोम गुरु म्हणून ओळखले जाणारे शिबू सोरेन होते. इन डिटेल पाहूया, त्यांचं आत्ताच नुकतंच निधन झालं म्हणून हे व्यक्तिमत्व आपल्याला महत्त्वाचं आहे. झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचे नुकतेच निधन झाले. त्यांना दिशोम गुरु या नावाने ओळखलं जायचं. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये त्यांनी झारखंड मुक्ती मोर्चाची स्थापना केली. त्यांचा आदिवासी हक्कासाठी संघर्ष झारखंड राज्याच्या निर्मितीचा एक महत्त्वाचा भाग ठरला. पंधरा नोव्हेंबर दोन हजार रोजी झारखंड राज्याची निर्मिती करण्यात आली आणि आदिवासींच्या हक्कांसाठीच त्यांनी झारखंड राज्य नवीन निर्माण केलं. पाचवा प्रश्न, ऑगस्ट पंचवीस मध्ये बांधले जाणारे उत्तर प्रदेशातील उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर गोमती रेल्वे स्टेशन हे पहिलं खाजगी रेल्वे स्टेशन होणार आहे. बघा मित्र हो, पाचवा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. संपूर्णपणे खाजगी स्टेशन होणार आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन सहावा, ऑगस्ट पंचवीस मध्ये Formula One motor racing Hungarian Grand Prix पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर उत्तर आहे लँडो नॉरिस मॅकलॅरेन यांनी जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं सातवा प्रश्न, कोणती विधानसभा ही भारतातील पहिली पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी विधानसभा ठरलेली आहे? परिपूर्ण सुरुवात झाली याची, तर नवी दिल्ली ही पहिली सौर ऊर्जेवर चालणारी विधानसभा ठरलेली आहे. प्रकल्प क्षमता, या प्रकल्पाची क्षमता पाचशे किलोवॅट आहे. उद्घाटन केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांच्या हस्ते सौर प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. उद्दिष्ट, या प्रकल्पामुळे वीज खर्चात बचत होईल आणि कार्बन उत्सर्जन कमी होण्यास मदत होईल. इतर वैशिष्ट्ये, दिल्ली विधानसभेचे कामकाजही आता पेपरलेस झाले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पहिली पूर्णपणे सौर ऊर्जा चालणारी विधानसभा नवी दिल्ली. नेक्स्ट मित्र हो, आठवा प्रश्न आपण घेतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. कितवी संयुक्त राष्ट्राची अन्न व्यवस्था शिखर परिषद स्टॉक टेक है ना, स्टॉक टेक लक्षात ठेवा. ठीक आहे, स्टॉक टेक सत्तावीस व एकोणतीस जुलै पंचवीस रोजी इथिओपियातील आदिस आबाबा येथे आयोजित केली जाते. तर ती मित्र हो पाहायला गेलं तर ती दुसरी आहे. कितवी? दुसरी आहे. यजमान देश इथिओपिया आणि इटली. उद्दिष्ट अन्न प्रणालीतील बदलांना गती देणे, प्रगतीचा आढावा घेणे, जबाबदारी मजबूत करणे, परिवर्तनकारी कृतींसाठी गुंतवणूक एकत्र करणे या त्याचा मागचा उद्देश होता. आणि पहिली संयुक्त राष्ट्र अन्न शिक व्यवस्था शिखर परिषद स्टॉक स्टॉक टेक बघा लक्षात ठेवा, रोम इटलीमध्ये झाली. ठीक आहे, आपल्याला माहीत असावं, लक्षात ठेवा, इथिओपिया आणि इटली हे यजमान देश होते. ओके, नेक्स्ट क्वेश्चन नववा, चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार चोवीस कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे मुक्ता बर्वे यांना सन्मानित करण्यात आले. चित्रपती कैलासवासी व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार चोवीस महेश मांजरेकर. स्व स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार चोवीस काजल देवगण. राज कपूर जीवनगौरव पुरस्कार चोवीस अनुपम खेर यांना मिळालेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, नववा झाला, आता आपण पाहतोय दहावा. पॅन अमेरिका हॉकी कप पंचवीस मध्ये पुरुष आणि महिला गटात विजेता कोण ठरला? तर दोन्ही मित्र हो, America hockey pan America hockey कपमध्ये दोन्ही विजेते ठरणारे पुरुष आणि महिला दोन्ही विजेता ठरलेत, लक्षात ठेवा. अर्जेंटिना देश विजेता ठरलेला आहे. पॅन अमेरिका हॉकी कप पंचवीस कुठे झाला? उरुग्वेमध्ये झाला. दोन्ही गटामध्ये अर्जेंटिना जिंकलेला आहे, पुरुष गटामध्ये अर्जेंटिना जिंकलेला आहे आणि उपविजेता अमेरिका आहे. आणि महिला गटामध्ये अर्जेंटिना जिंकल्या नाही आणि उपविजेता अमेरिकाच आहे, लक्षात ठेवा. पॅन अमेरिका हॉकी कप लक्षात असू दे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अकरावा. पंचवीसच्या जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर डॉक्टर व्ही नारायण नारायणन यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन बारावा. एकाहत्तरव्या चित्र राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटास मिळाला? तर उत्तर आहे श्यामच्या आईला मिळालेला आहे. ठीक आहे, श्यामची आई. पुढे next question, Copa America Femenina महिला फुटबॉल स्पर्धा पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मित्र हो, ब्राझीलने जिंकलेलं आहे. पुढं नेक्स्ट चौदावा प्रश्न आपण पाहतोय. अलीकडेच कोणत्या भारतीय संस्थेने प्रगत मानवविरहित हवाई वाहन प्रक्षेपित प्रेसिजन गायडेड मिसाईल व्ही थ्रीच्या यशस्वी उड्डाण उड्डाण चाचण्या घेतल्या आहेत? तर कोणी घेतल्या आहेत? अलीकडे कोणत्या भारतीय संस्थेने प्रगत मानवरहित हवाई वाहन प्रक्षेपित precision guided missile V three यशस्वी उड्डाण चाचण्या घेतल्या आहेत? तर मित्र हो, पाहायला गेलं डी आर डी ओने घेतलेलं आहे. पुढे पंधरावा प्रश्न, पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी शहरा आणि शहरांना अधिक शाश्वत बनवण्यासाठी गुरुग्राममध्ये प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. त्याचं नाव आहे मातृवन प्रकल्प. ठीक आहे, पुढं सोळावा, World Champions League of Legends पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मित्र हो, याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिकेने जिंकलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, you know सॉ हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत? तर ते म्यानमारचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. अठरावा, कोणत्या राज्याने प्रत्येक घरात हाय स्पीड इंटरनेट पुरवण्यासाठी हर घर फायबर उपक्रम सुरू केला आहे? मित्र हो, कोणत्या राज्याने सुरू केला? तर मित्र हो, गोवा राज्याने सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा. पुढे एकोणीसावा, अलीकडे कोणत्या देशातील पहिले स्वदेशी ऑर्बिटल रॉकेट एरिस चाचणी उड्डाणात उड्डाण केल्यानंतर चौदा सेकंदात कोसळले? तर ते कोणत्या देशाचं होतं असं विचारलेलं आहे. तर उत्तर आहे ते ऑस्ट्रेलिया देशाचं आहोत. पुढे विसावा क्वेश्चन, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे भीमराव पांचाळे यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि मित्र हो, आजचा महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट आणखी सहा महिन्यांसाठी वाढवण्यात आली आहे? ऑप्शन आहे लडाख, जम्मू काश्मीर, मणिपूर, वरील सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये की उत्तर काय असणार. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.